श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. लक्ष्मीपूजनानंतर तुमचं जे पुढचं वर्ष येणार आहे ते सुख समृद्धीचं जावो, आनंदी जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करते. तर बघा, आजचे उपाय जे आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. आणि हे उपाय जे असतात ते एक जो उपाय आहे तो अमावस्येला केला जातो. अमावस्या असा तिथी असतो की त्या तिथीला आपण काही गोष्टी केल्या तर त्या सिद्ध होत असतात. बरेच जे बैरागी असतात किंवा साधू संत असतात, अमावस्या जो तिथी असतो त्याची वाट बघत असतात. कारण का अमावस्या ही वाईट नसते, तर काही आपण पूजा पाठ केल्यानंतर तर त्या सिद्धीत जात असतात. म्हणून आपल्याला ह्या पूजा करायच्या असतात किंवा हे उपाय करायचे असतात. आता यामध्ये खूप सुंदर असे उपाय आहेत आणि मी स्वतः ते उपाय करते म्हणून मी तुम्हाला सांगेल. बाकी दुसऱ्या सेवा जेवढ्या झाल्या तेवढ्या करायचा प्रयत्न करा, पण जे उपाय आहेत अगदी छोटे आहेत, आपल्या घरातल्या ज्या वस्तू असतात त्याने आपण करू शकतात. तर सर्वप्रथम पहिला उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. अमावस्या तिथीला महादेवाची, भगवान शंकरांची सेवा जर जो कोणी करत असतो त्यांच्या घरात सुख समृद्धी नांदत असते. आणि बघा, लक्ष्मी कुणाला नको असते. आर्थिक परिस्थिती किंवा आर्थिक प्रॉब्लेम ज्यांचा असेल त्यांच्यासाठी काही प्रॉब्लेम सुटत नसतील पैशांविषयी, तर तुम्हाला सांगेल लक्ष्मी पूजनाच्या दिवशी तुम्हाला जो अमावस्या तिथी पण आहे आणि लक्ष्मीपूजन आहे, म्हणजे मोठी अमावस्या आहे आपली, वर्षामधली सगळ्यात मोठी अमावस्या आहे. आणि त्या दिवशी आपल्याला प्रदोष काळी, आता तुम्हाला जमलं तर प्रदोष काळीच हा उपाय करा, नाही जमलं तर दिवसभरात कधीही केला तरी सुद्धा चालेल. तर आपल्याला भगवान शंकरांची जी पिंड असते, देवघरामध्ये आपली जी पिंड असते बरोबर, त्या पिंडीवर उसाचा रस जो असतो त्याचा अभिषेक करायचा आहे. मात्र उसाचा रस जो असतो तो ताजा हवा. आपण असं नाही करायचं की पहिल्या दिवशी आपण आणून ठेवला आणि तो आपण फ्रीजमध्ये ठेवतो, तो काळा पडत असतो, तो चालणार नाही. तर त्या दिवशी फ्रेश उसाचा रस तुम्हाला आणायचा आहे आणि त्या उसाच्या रसाने आपल्याला भगवान शंकरांचा अभिषेक करायचा आहे. अभिषेक म्हणजे खूप काही मंत्र स्तोत्र म्हणायचे का, तर नाही. बघा, अगदी एक ग्लास भरून जरी उसाचा रस तुम्ही आणला तर तो जेवढं होईल यथाशक्ती आपण त्या उसाच्या रसाने अभिषेक करायचा आहे. आणि पुरुष असतील तर त्यांनी ओम नमः शिवाय किंवा महिला असतील त्यांनी नमः शिवाय हा मंत्र म्हणावा, किंवा रुद्र मंत्र जो आहे आपला रुद्र गायत्री मंत्र नित्यसेवेच्या पुस्तकातला, तो आपण म्हणू शकतो. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात हा मंत्र म्हणून अगदी अभिषेक करावा. आता हा किती वेळा म्हणावा, काय म्हणावा, तसा काही नियम नाही. जोपर्यंत तुमचं जे उसाचा रस जेवढा असेल तेवढा तुम्ही वाहत राहायचा आहे आणि हा मंत्र जप करायचा आहे. ठीक आहे. हा उसाचा रसाने अभिषेक केल्यानंतर ती पिंड आपण स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. यथाशक्ती जो पिंड आहे त्याची पूजा करायची आहे. त्यानंतर जो उसाचा रस असतो तो महादेवाच्या मंदिरात जाऊन तिथे आपण अर्पण करायचा आहे. पण जोपर्यंत शक्य होईल तोपर्यंत महादेवाच्या मंदिराचाच हा उसाचा रस अर्पण करायचा आहे, हे लक्षात घ्या.
आता दुसरा उपाय जो झाला तो सांगणार आहे बघा. दुसरा उपाय असा आहे बघा, तर आपल्या घरामध्ये जो कोणी काम करायला एखादी व्यक्ती तुमच्या घरात येत असेल, आता काम करणारे असू द्या किंवा आपण जर बिल्डिंगमध्ये राहत असतो तिथे साफसफाई करणारे येत असतात, ताई येत असतात, बरोबर, किंवा तुमच्या घरात मदतनीस म्हणून ताई येतात, स्वयंपाकासाठी येतात, भांडे वगैरे धुणं वगैरे धुण्यासाठी येत असतात. असे लोक जे असतात त्यांना आपली म्हणजे आपल्या घरात त्या दिवशी त्यांना लक्ष्मी स्वरूप मान द्यायचा आहे आणि त्यांची आपल्याला ओटी भरायची आहे. आपल्या बिल्डिंगमध्ये जर एखादी ताई काम करायला येत असतील, झाडू मारत असतील, पाणी सोडत असतील तर त्यांना तुम्ही बोलू शकतात किंवा आपल्या घरातील एखादी महिला फक्त तुम्हाला सांगेल, शक्य होईल तर संध्याकाळच्या वेळेस आपण जेव्हा लक्ष्मीपूजन करतो त्यावेळेस ओटी भरली तर चालेल, त्यांना तसं सांगा आणि त्यावेळेला तुम्ही बोलवा. नाही त्यांना यायला जमत असणार तर जेव्हा दिवसभरात येतील तेव्हा भरा. पण ऑप्शन म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संध्याकाळी. आता ओटी भरत असताना तुमच्या परिस्थितीनुसार तुम्ही भरू शकतात. जर समजा आपण जर परिस्थिती नाही किंवा तुमच्या इथे जर कामवाली बाई येत नाही की किंवा असं काही आहे तर तुम्हाला शक्य झालं तर एक सुवासिनीची ओटी भरा असं मी तुम्हाला सांगेल. अगदी तुम्ही, मी सांगणार नाही की ओटीमध्ये एवढं साहित्य द्या, हळदी कुंकू जरी त्यांना लावलं तुम्ही तरी सुद्धा चालेल. तांदूळ आपल्या घरात असतात, तांदूळचे आपण थोडे तांदूळ घ्यावे, त्यामध्ये एक सुपारी, एक नाणं टाकावं, हळदी कुंकू देऊन ती ओटी भरली तुम्ही तरी सुद्धा चालेल. त्यानंतर तुम्हाला जे काही शक्य होईल श्रीफळ देऊ शकतात तुम्ही, वेणी देऊ शकतात, फूल एक अर्पण करू शकता त्या ओटीमध्ये. तुम्हाला शक्य होईल तर साडी चोळीची सुद्धा ओटी तुम्ही भरू शकता. फक्त तुम्हाला सांगेल, तुम्ही जेव्हा आपण ओटी भरत आहेत त्या ताईंची, तेव्हा तुम्हाला असं मनात भाव ठेवायचा आहे की माता लक्ष्मीची आपण ओटी भरत आहोत आणि या स्वरूपाने जर आपण पूजा केली किंवा ओटी भरली तर आपल्याला माता लक्ष्मी या प्रसन्न होत असतात. आणि त्या दिवसाला लक्ष्मीपूजनाच्या दिवसाला अमावस्या तिथी असल्या कारणाने, लक्ष्मीपूजन असल्या कारणाने असा भाव ठेवून जर आपण एखाद्या महिलेची ओटी भरली, माता लक्ष्मी नक्कीच आपल्या घरात वास करत असतात. आता तिसरा उपाय कोणता बघा, हा उपाय खूप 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 प्रभावशाली आहे. हा मी स्वतः मागच्या वर्षी केला म्हणून तुम्हाला सांगणार आहे आणि मला खूप आवडला पण त्याचा इफेक्ट पण म्हणजे खूप सुंदर वाटलं, घरात वातावरण म्हणजे चांगलं होत असतं त्याने. आणि मी स्वतः त्याचा अनुभव मागच्या वर्षी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी घेतला म्हणून तुम्हाला सांगेल की हा उपाय नक्कीच करा. यापैकी तुम्हाला शक्य तिघी उपायांपैकी जो उपाय शक्य होईल तो करा असं सांगेल. तर बघा, आपल्याला हा तिसरा उपाय करत असताना आपण जी पूजा केलेली असते, लक्ष्मीपूजनाची पूजा केलेली असते, लक्ष्मीपूजन करत असतो तेव्हा आपण लक्ष्मी मातेचा जेव्हा पूजा करतो म्हणजे बघा आपण कुबेर भगवानांची पूजा करत असतो, माता लक्ष्मीची पूजा करत असतो, बरोबर. पण जेव्हा माता लक्ष्मीचा अभिषेक वगैरे करतो, माता लक्ष्मीची पूजा करत असताना श्रीयंत्राची पूजा करू, धन जे असेल त्याची पूजा करू, तेव्हा आपल्याला काय करायचंय, एक पाट किंवा मग बघा अशी जी असेल, बघा ही मी आता मागवलेली आहे, तर अशी जर तुमच्याकडे असेल, बाज बोलतात याला, ही बाजचं खूप महत्व आहे त्या दिवशी, तर ही बाज आपल्याला ठेवायची. मागच्या वर्षी मला मिळाली नव्हती वेळेवर, पण यावर्षी मी मागवली आहे, तर ही आपल्याला ठेवायची आहे, तिथे पूजेच्या ठिकाणी आपल्याला ठेवायची. नसेल तुमच्याजवळ तर बघा असा छोटा पाट, अगदी मी दाखवते साईडला इथे व्हिडिओ, असा पाट जर असेल तुमच्याकडे, मागच्या वर्षी मी छोटा जो पाट होता तो ठेवला होता आणि त्या पद्धतीने पूजा केली होती. असा पाट तुम्ही तिथे ठेवायचे जिथे माता लक्ष्मीला आपण विराजमान करणार आहोत, माता लक्ष्मीची पूजा करणार आहोत तिथे. त्यावरती आपल्याला एक आसन म्हणून ठेवायचं आहे. आता आसन कशाचं ठेवायचं बघा, कमळाचं फूल, कमळाची कळी जरी मिळाली तुम्हाला सांगेल, कमळाचं फूलच आणायचं आहे. भलेही महाग मिळेल त्या दिवशी, पण एक फूल नक्की आणा. नाही भेटलं तर कळ्या असतील, कळ्या चालतील, किंवा मग बघा कळी जर आणली ती फुलून जाते, पहिल्या दिवशी आणून ठेवा. आणि आपल्याला या बाजवरती कमळाचं फूल ठेवायचं आहे किंवा कळी ठेवायची आहे तरी चालेल. इथे आपल्याला म्हणजे मनातल्या मनात आपल्याला महालक्ष्मी मातेला स्मरायचं आहे. जेव्हा पण आपण लक्ष्मीपूजन करतो तेव्हा कमळाचं फूल ठेवल्यानंतर आपल्याला इथे हळदी, कुंकू, अक्षदा वाहायच्या आहेत. त्यानंतर आपण स्वतः मनातल्या मनात असा भाव ठेवायचा की माता लक्ष्मी माझ्या घरात विराजमान झालेल्या आहेत, मी त्यांना हळदी कुंकू वाहत आहे, असं मनातल्या मनात आपल्याला भाव ठेवायचा आहे. आणि आपल्याला एक नैवेद्य अर्पण करायचा आहे. या नैवेद्याचं खूप महत्व आहे आणि हाच नैवेद्य तुम्हाला त्या दिवशी दाखवायचा आहे. तर माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या वस्तू कोणत्या असतात नैवेद्यामध्ये, ती खास वस्तू म्हणजे बघा जावित्री. आता जावित्री कोणती असते बघा, माझ्याकडे आहे, मी दाखवते. जावित्री जी असते ती जावित्री थोडी घ्यायची आपल्याला. हा बघा, ही अशी जावित्री असते. तर ही थोडी जावित्री घ्यायची आहे, एक लवंग घ्यायचंय, एक कापूर घ्यायचा. कापूर बिलकुल थोडा घ्यायचा, एक नाही घ्यायचा वडी, तर थोडा बिलकुल नगभर कापूर घ्यायचा आहे आपल्याला. आणि त्यामध्ये हे सगळं एकत्र करायचंय, बिलकुल छोटी गोळी बनवायची, म्हणजे लाडू टाईप असं गोल गोल गोळी बनवायची. त्यामध्ये आपल्याला हे मिक्सरमध्ये किंवा खलबत्त्यात कुटून घ्यायचंय. जावित्री, कापूर आणि लवंग या तिघही वस्तू खलबत्त्यात कुटून घ्या. त्यामध्ये आपल्याला गाईचं दूध जे असतं, गाईचंच दूध वापरायचं आहे. गाईचं दूध आपल्याला आणायचं आणि ते थोडं आपल्याला टाकायचं आहे आणि बिलकुल छोटी गोळी आपल्याला बनवायची लाडूसारखी. आणि त्याचा नैवेद्य आपल्याला जे आपण माता लक्ष्मीची यावरती विराजमान आहेत असं समजून पूजा करणार आहोत, या समोर आपल्याला या नैवेद्याचा तिथे मान असतो, तर तो नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे, हे लक्षात घ्या. आणि तुळशीचं पान वगैरे आपण नैवेद्यावर ठेवून ज्या पद्धतीने आपण माता लक्ष्मीला नैवेद्य दाखवणार आहोत त्या पद्धतीने हा नैवेद्य या बादच्या पुढे आपल्याला म्हणजे खाटीच्या पुढे आपल्याला ठेवायचा आहे किंवा पाटाच्या पुढे आपल्याला ठेवायचा आहे हा नैवेद्य. त्यानंतर हा नैवेद्य आपल्याला रात्रभर तिथेच राहू द्यायचा आहे, झाकून ठेवायचा, रात्रभर ठेवायचा आणि दुसऱ्या दिवशी आपण सगळ्यांनी थोडा थोडा नगभर खायचा आहे, आपण ग्रहण करायचा आहे तो नैवेद्य. तर या नैवेद्याला खूप महत्व आहे आणि माता लक्ष्मी नक्कीच ज्या वस्तू मी तुम्हाला सांगितल्या या वस्तूंचा खूप मान आहे, त्याचा सुहास वेगळा असतो आणि खूप प्रसन्न असं वाटतं. माता लक्ष्मीचं आगमन नक्कीच होईल. खेचून घ्यायचं काम हे हा नैवेद्य जो आहे तो करणार आहे. म्हणून माता लक्ष्मीला आणण्यासाठी, आपल्या घरात विराजमान करण्यासाठी, अखंड वास राहण्यासाठी ही सेवा आपल्याला करायची किंवा हा उपाय आपल्याला करायचा आहे. खूप प्रभावशाली असा उपाय आहे, नक्कीच सगळ्यांनी करून बघा. आणि अगदी घरातल्या वस्तू वापरून आपल्याला हे उपाय करायचे आहेत. यापैकी कुठलाही एक उपाय तुम्हाला शक्य झाला तो करा. मी मागच्या वर्षी 2 उपाय केले होते, आणि आता जेवढे शक्य होतील तेवढं करायचा नक्कीच प्रयत्न, कारण अगदी छोटे छोटे उपाय आहेत तर नक्कीच करायचा प्रयत्न करा असं सांगेल. आणि अमावस्या असल्या कारणाने, लक्ष्मीपूजन असल्या कारणाने नक्कीच त्या दिवशी आपण केलेली सेवा ही पूर्णत्वाला जात असते. अमावस्येच्या दिवशी जो कोणी सेवा ह्या करत असतात त्यांना नक्कीच फलप्राप्ती मिळते. अमावस्याच्या दिवशी आपल्या घरामध्ये लक्ष्मी मातेचा वास निर्माण होतो जर आपण सेवा केल्या तर, हे लक्षात घ्या. चला मग सांगितलेली माहिती नक्कीच तुम्हाला समजली असेल अशी अपेक्षा करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असणार तर सबस्क्राईब करायला विसरू नका.